काल सांगली येथे जो प्रकार घडलाय का, तरुण कंत्राटदारांना आत्महत्या केलेली, सरकारकडे बिल थांबवलं म्हणून आज तुम्ही शोकसभा घेतलेली, काय सांगता?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुळात विषय असा आहे की अत्यंत हीन पद्धतीने राज्यकर्त्यांनी या गोष्टीला जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या गोष्टीचा सर्वप्रथम आम्ही जालन्यातले सगळे कंत्राटदार मिळून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. कोणी जर म्हणत असेल की हे कॉन्ट्रॅक्टर होते का, यांच्या नावाचे आमच्याकडे ॲग्रीमेंट नाही, देणे नाही, न्यूज मीडियाने कोण शिला दाखवल्यात, त्यांच्या कुटुंबियांचे, त्या परिसरातले, त्यांच्या जिल्ह्यातले, ह्या पद्धतीचे
हे त्यांच्या भावाचे, त्यांच्या अक्षय पाटील, त्यांच्या भावाचे कॉन्ट्रॅक्ट.
सगळ्या लोकांनी या संदर्भात क्रिस्टल क्लिअर आहे की हर्षल पाटील हे स्वतः एक कॉन्ट्रॅक्टर होते आणि ते संघर्ष करत होते स्वतःचं कुटुंब चालवण्याचा, आणि हा संघर्ष दुर्दैवाने शासनाच्या स्तरावरून निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळाल्यामुळे हा संघर्ष थांबलेला आहे. एका संघर्षशील तरुणाने आपलं आयुष्य संपवलं. तुम्ही बघा, या शासनाने अमर्यादित निविदा काढून हे निवडणूक जिंकले. कंत्राटदाराने काढलेल्या निविदांना कोणत्याही पद्धतीने नकारात्मक प्रतिसाद दिला नाही, कामं पूर्ण केले. आज रोजी मागच्या 3 वर्षांपासून हे शासन मजाक उडवत आहे. हे स्वतः गुवाहाटीला जाऊ शकतात, हे स्वतः सगळ्या जगात फिरू शकतात, हे स्वतः हॅमच्या मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टर्सला पैसे देऊ शकतात, शक्तीपीठ महामार्ग आणू शकतात, परंतु छोटा कॉन्ट्रॅक्टर जो आज नवीन तरुण उभं राहायचा प्रयत्न करतोय, एकीकडे शासन 5 कोटी रुपयापर्यंत MSMEच्या योजना राबवत आहे की तरुणांनी सक्षम व्हावं म्हणून, आणि दुसरीकडे महाराष्ट्र शासन हे सगळ्या तरुणाईला संपवला निघालेलं आहे. आणि यामध्ये भरडल्या जाऊन आमच्या हर्षल पाटीलने आत्महत्या केली. आणि आता जर शासनाने या पद्धतीने जर सगळ्या ठिकाणी जर नकारात्मक प्रतिसाद दिला तर जालना जिल्ह्यात सुद्धा या एका विभागाचे 400 कोटी रुपयापेक्षा जास्त बिलं आमचे पेंडिंग आहेत. आम्ही कोणत्या पद्धतीने जगतो हे आमचं आम्हाला माहिती आहे. आणि आज कर्जाच्या राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली, प्रशासनातल्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या दबावाखाली येऊन कंत्राटदार इतके विमनस परिस्थितीत आहेत की त्यांना आत्महत्या केल्याशिवाय किंवा सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या 15 ऑगस्टला जो जर शासनाने भरीव निधीची तरतूद केली नाही तर 15 ऑगस्टला याच परिसरामध्ये आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.